हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मी चाललेली आहे छान अशी दर्शनाला, यात्रेला. कुठली यात्रा ते तुम्हाला चला दाखवते. तर मी चालली आहे आपल्या जरीमरी तिसाई देवीच्या जत्रेला. तर बघा, असं मस्तपैकी छान असं बॅनर छापलेलं आहे आणि सुरुवात झाली आहे ती रांगोळीच्या खूप अशा सुंदर साच्याने. खूप वेगवेगळ्या प्रकारचे साचे येतात. साठ रुपयाला एक आणि शंभरला दोन ह्या साच्यांची किंमत आहे. आणि ही लहान मुलींसाठी भातुकलीची खेळणी खूप सुंदर सुंदर, मला तर माझं बालपण आठवलं. आणि इथे आहेत खूप वेगवेगळ्या व्हरायटी आहेत यात्रेमध्ये. तर आपल्याला जे पोथी ठेवण्यासाठी लागतं तेही आसन होतं. खूप साऱ्या व्हरायटी होत्या. मी म्हणलं एक झलक आपल्याला दाखवावी म्हणून हा व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न चालू आहे, कारण की नंतर न पुष्कळ अशी गर्दी होऊन जाते. आणि या ज्यूटच्या पिशव्या नक्कीच घ्या, आपल्या निसर्गाच्या संरक्षणासाठी ज्यूटच्या फॅ फॅब्रिकच्या पिशव्या नक्कीच वापरा. आणि बघा, ह्या मुलांसाठी छोटी छोटी अशी छानशी मऊसूत खेळणी आणि पाठे. परत झालं एवढूसं झाल्यानंतरनं मी पोचले मंदिराजवळ. आणि हां, आपण जेव्हा मंदिरात जेव्हा ओटीचं सामान घेतो तेव्हा आवर्जून वटीचं सामान घेतल्यावर पैसे द्या, नाहीतर जे वटीचं सामान घेऊन जातो ते जे फळ आपल्याला मिळत नाही ते त्यांना मिळते. आणि वटीचं सामान असं घेऊन झाल्यानंतरनं मी निघाले मंदिरात. आणि मी जो विचार केलाही देखील नव्हता असं काही झालं ते तुम्हाला पुढे दिसेल. मंदिरात गेल्या गेल्या आरतीला सुरुवात झाली.
आरती जरी मरी तिसाई कृपा करी चरणालो तुझ.
मग छान असा आरतीचा आनंद घेतला, खूप प्रसन्न वाटलं आणि देवीचं देखील छान असं दर्शन झालं. किती सुंदर असं देवीला खूप छान नटवलेलं. देवीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर ना बाजूलाच रामाचं आणि देवी सीतामय्याचं आणि लक्ष्मणचंही दर्शन छान प्रकारे झालं. आणि तुम्ही बघू शकता, मी बाहेर निघाले निघाले एवढी प्रचंड गर्दी वाढलेली की बघायची सोय नाही. मग असं छानसं दर्शन तुम्हाला मी जेवढं होतं तेवढं शूट करण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जरा थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. परत असा छानसा एक सुंदरसा व्हिडिओ घेईन उद्या, परत आपण भेटूया. तर सर्वांना बाय आणि सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.